प्राजक्ता देसाई, वरिष्ठ सहाय्यक, रायगड सरळ सेवेमार्फत तिची पोस्ट सिक्युअर झालेली आहे आणि केवळ ती त्याच पोस्टवर थांबणार नाही याची मला गॅरंटी आहे.
त्यावेळी माझ्याकडे प्राजक्ता आली तेव्हा एक्क्याऐंशी किलो वजन घेऊन आली होती. सुरुवातीला असं मलाही वाटलं होतं की आता कसं तयार करायचं. अं, आता आल्यानंतर मी त्याला विचारलं की बाबा किती किलो कमी केलं, तर ती म्हणली वीस किलो सर वजन कमी केलं. गेल्या.
पण तुमच्यापैकीच एक होते. तुम्ही बऱ्याच जणींनी मला बघितलंही असेल की मी कशी होते आधी. ज्यावेळी जॉईन झाले तेव्हा मला सुद्धा वाटत नव्हतं की मी फिजिकल कधी करू शकेन किंवा एक महिना सुद्धा येऊ शकेन असं सुद्धा मला वाटलं नव्हतं. पण आता तुम्ही रिझल्ट स्वतःच बघताय की काय झालंय ते. आज फक्त एवढंच सांगेन की जर काही महत्वाचं असेल तर ती तुमचं सातत्य असतं. आता तुम्हाला ग्राउंड केल्यावर मला माहिती आहे सगळ्यांनाच त्रास होतो, अंग दुखतं, कंटाळा येतो, झोपावंसं वाटतं, मलाही वाटायचं. आणि मी तर बरोबर माझ्या मेन्सच्या आधी सुरू केलं होतं एकदा. मग घरी जाऊन मला कस कशी अभ्यास करायची माझं मलाच माहिती आहे. पण सोडू नका, सतत अभ्यास सुरू ठेवा आणि मुख्य म्हणजे सातत्य ठेवा. किती जरी कंटाळा आला तरी दिवसाचं एक शेड्यूल फायनल करा की एवढ्या एवढ्या तास आपल्याला अभ्यास करायचाच आहे. आणि नुसतं एवढे एवढे तास नाही, तर एवढ्या एवढ्या तासात किती अभ्यास करायचा ते पण ठरवा. कारण कसं होतं की आपण म्हणतो की चार तास अभ्यास करणार आणि चार तासात तुम्ही जर दोनच पेजेस वाचले तर काही उपयोग नाही त्याचा. एका एका तासाचं शेड्यूल ठेवा की किती एका तासात किती वाचणार आहात तुम्ही किंवा कुठली किती लेक्चर्स बघणार आहात. टाईमनुसार प्रत्येक आपले अभ्यास ठेवा. मला पूर्ण खात्री आहे की तुमच्यापैकी बरेच जण आता ग्राउंड झालेलंच आहे, लेखी सुद्धा बऱ्यापैकी झालेली असेलच सगळ्यांची. ज्यांची राहिली आहे त्यांच्यासाठी शुभेच्छा. आणि आणि जर नाहीच झालं तर सातत्य सोडू नका, पुढची संधी तुमची नक्की असेल.